सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे लोकमान्य टिळक. जहाल मतवादीचे उघड उघडपणे डंका पिटणारे लोकमान्य टिळक, ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याच्या बेड्या तोडून भारताच्या स्वातंत्र्याचा झेंडा नेहमीच मोठ्या मानाने फडकवला. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर जेव्हा ब्रिटिशांनी आपली जुलमी धोरणं भारतीयांवर जास्तच लादायला सुरुवात केली, कोणत्याही प्रकारच्या सभा बैठकांवर बंदी आणायला सुरुवात केली, तेव्हा लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य संग्रामाची ही नवी युक्ती वापरली. धर्म, जाती, वर्णावर विभागलेल्या या भारतीय समाजाला एकत्र आणण्याचं काम ज्या युक्तीने टिळकांनी सुरू केलं ती म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव. लोकांनी देशभक्तीसाठी एकत्र येऊन ऐक्यानं भेदभाव न ठेवता राष्ट्रवाद वाढवावा असाच त्यांचा यामागचा उद्देश होता. आणि याचसाठी मुळी त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात विंचूरकर वाड्यात केली. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या इतिहासातला हा भाग जवळजवळ सर्वांना माहिती आहे, पण याच सार्वजनिक गणेशोत्सवाच्या बरोबर अजून एक नाव जोडलं जातं ते म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी. आता हे भाऊसाहेब रंगारी कोण, त्यांचा सार्वजनिक गणेशोत्सवाशी नेमका कसा संबंध, सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याचं श्रेय नेमकं कोणाकडे जातंय, या आणि अशा काही प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्ये आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. संपूर्ण हिंदू समाजाचं आराध्य दैवत म्हणजे श्री गणेश. श्री गणेश ज्यांना बुद्धीची, विद्येची देवता समजलं जातं. अगदी वेद पुराणांपासून महाभारतापर्यंत ज्यांचा नाव गौरव सनातनामध्ये केला जातो ते श्री गणेश. भारतात पहिल्यापासूनच गणेश पूजा प्रचलित आहे. गणेश चतुर्थीची पूजा तर महाराष्ट्रात प्रत्येक घरात वैयक्तिकरित्या पहिल्यापासून अगदी सर्रास केली जायची. किंबहुना बिहारमधल्या मिथिला भागात चौथचंद्र म्हणून गणेश चतुर्थीला एका वेगळ्या प्रकारात साजरी करण्याची प्रथा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनीही गणेशोत्सव साजरे केल्याचे पुरावेही सापडल्याचं दिसतं. मराठा साम्राज्यात जास्त करून पेशव्यांच्या काळापासून गणेशाची पूजा आणि गणेश चतुर्थी मोठ्या धूमधामीत साजरी करायला खरी सुरुवात झाली. कंपनी सरकारच्या काळात स्वातंत्र्य सैनिकांनी या सणावारांचा उपयोग राष्ट्रवाद वाढवण्यासाठी, सभा बैठकांसाठी आणि लोकांना एकत्र आणण्यासाठी सुरू केला. प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि गणेश चतुर्थीला सार्वजनिक उत्सवांचं स्वरूप देऊन मोठ्या प्रमाणात लोकसमुदाय एकत्र करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी सुरू केलं असं दिसतं. आता भाऊसाहेब रंगारी नेमके कोण होते ते पाहूयात. भाऊसाहेब रंगारी यांचं खरं नाव भाऊसाहेब लक्ष्मण जावळे. ते व्यवसायानं राजवैद्य होते आणि आपल्या घरी देखील दवाखाना चालवायचे. त्यांचा पारंपरिक व्यवसाय शालूंना रंग द्यायचा असल्याने त्यांना रंगारी असंही ओळखलं जायचं. भाऊसाहेब यांचे एक सहकारी होते विश्वनाथ खासगीवाले. अठराशे ब्याण्णव साली खासगीवाले ग्वाल्हेरला गेले आणि त्यांनी एका सरदाराच्या घरी मोठ्या थाटामाटात गणेशोत्सव साजरा होताना पाहिला. ही कल्पना त्यांना मनापासून अगदी आवडली. माघारी आल्यानंतर भाऊसाहेब रंगारी, विश्वनाथ खासगीवाले आणि गणेश घोटावडेकर यांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याचा निर्णय घेतला.
असं भाऊ रंगारींचे वंशज सांगतात. त्याच वर्षी या तिघांनी पुण्यात तीन ठिकाणी दहा दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव पार पाडला. या सार्वजनिक गणेशोत्सवाचा उल्लेख टिळकांनी त्यांच्या केसरीच्या एका स्फोटलेखात केल्याचंही सांगितलं जातं. याच आधारावर टिळकांच्या आधी सार्वजनिक गणेशोत्सव रंगारींनी सुरू केला असा एकंदरीत दावा भाऊ रंगारींचे वंशज संजीव जावळे करतात. आणि यानंतरच दोन वर्षांनी म्हणजेच अठराशे चौऱ्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी आपल्या घरीच म्हणजे विंचूरकर वाड्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला असंही त्यांचं म्हणणं आहे. भाऊसाहेब रंगारी एक स्वातंत्र्य सेनानी होते. महाराष्ट्र स्वातंत्र्य सेनानी चरित्र कोशातही त्यांचा उल्लेख आहे. त्यांचं राहतं घर, त्यांचा वाडा भाऊसाहेब रंगारी भवन म्हणून प्रसिद्ध आहे. हा त्यांचा वाडा ब्रिटिशांच्या काळी स्वातंत्र्य सैनिकांसाठी, क्रांतिकारकांसाठी आश्रयाचं स्थान होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुका, हत्यारं, लपण्यासाठीच्या जागा या रंगारी भवनात अजूनही संग्रहित करून ठेवण्यात आल्यात. रंगारी भवनात ठेवलेला गणपतीच्या मिरवणुकीचा सागवानी लाकडाचा रथही एकोणीसाव्या शतकातला आहे. भाऊसाहेब रंगारी गणपतीची मूर्तीही अठराशे ब्याण्णव सालचीच आहे, जी कागदाच्या लगद्यापासून रंगारींनी स्वतः तयार केली होती. गणेशाचं उग्र स्वरूप आपल्याला या मूर्तीत दिसतं. एका हातातल्या भाल्यानं दुसऱ्या हातात राक्षसाचं मस्तक पकडून त्याला मारत असल्याचं दृश्य मूर्तीत आपल्याला दिसतं. मूर्तीच्या तिसऱ्या हातात हस्तिदंत आहे, चौथ्या हातात त्रिशूळ आहे, तर सोंडेनं राक्षसाचं मनगट पकडलंय असं दिसतं. ही गणेशाची मूर्ती राक्षसरूपी ब्रिटिशांना मारणाऱ्या क्रांतिकारकांचं प्रतीक आहे हेच खरं. एकंदरीत पाहायला गेलं तर भाऊसाहेब रंगारींचा आणि लोकमान्य टिळकांचा स्वातंत्र्य लढ्याचा प्रयत्न त्यांच्या प्रत्येक कार्यातून झळकतो. गणेशोत्सवाच्या मार्फत दोघांनीही लोकांना जागृत करण्याचा आणि स्वातंत्र्यासाठी जहालपणे लढण्याचा संदेश दिला असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच सार्वजनिक गणेशोत्सव हा भारताच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय सार्वभौमिकतेचा, ऐक्याचा आणि राष्ट्रवादाचा प्रतीक आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या सत्यवेध या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.